नमस्कार, मी informationlQueen तुमच्या परत एकदा स्वागत आहे माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे मातीच्या भांड्यात खाण्याचे फायदे. चला तर मग जाणून घेऊया. सगळ्यात जास्त पौष्टिक ठरतं मातीच्या भांड्यात बनवलेलं जेवण. मातीची भांडी नैसर्गिकरित्या अल्कधर्मी असतात, जे ॲसिडिटीचा सामना करण्यासाठी फायदेशीर ठरतात. आपण या मसाल्यांसह मातीच्या भांड्यात अन्न शिजवले तर त्याला मातीचा एक वेगळाच फ्लेवर येईल आणि जेवणाचा आनंद वाढेल. भारतात पूर्वीपासून जेवण तयार करण्यासाठी वेगवेगळ्या पारंपरिक पद्धतीचा वापर केला जात आहे. लोक सुरुवातीला याबाबत मस्करी करायचे, पण आज जगभरातील लोक भारतातील या जुन्या परंपराचा अवलंब करत आहेत. पूर्वीच्या काळी स्वयंपाक करण्यासाठी मातीची भांडी सहसा वापरली जात असत. आज आपण रेस्टॉरंट्स किंवा हॉटेलमध्ये एका वेगळ्या शैलीमध्ये तयार केलेली माती भांडी पाहतो. इतकंच नाही तर विज्ञानातही मातीच्या भांड्यांमध्ये तयार केलं जात असलेलं जेवण चविष्ट आणि जबरदस्त असल्याचं सांगितले आहे. सध्या स्टीलच्या भांड्यापेक्षा मातीच्या भांड्यांना जास्त मागणी असलेली दिसून येत आहे. जर तुम्ही भात आणि भाताचे वेगवेगळे पदार्थ खाण्यासाठी वेडे असाल तर भात शक्यतो मातीच्या भांड्यातच शिजवा, जेणेकरून त्यातील पोषक तत्व तुम्हाला मिळतील. मातीच्या भांड्यात डाळ 25 मिनिटाच्या आत हळूहळू आचेवर शिजते, म्हणून वरणाला नेहमी मातीच्या भांड्यात शिजवायला ठेवून तुम्ही तुमचे बाकीचे काम करू शकता. मातीच्या भांड्यातील शिजलेले वरण जर तुम्ही खाल्ले तर ते एवढे स्वादिष्ट आणि पौष्टिक असतं की तुम्ही त्याची चव विसरू शकत नाही. याचप्रमाणे मातीच्या तव्यावर बनलेली पोळी आणि इतर पदार्थ तुम्हाला फक्त चांगली चव देत नाहीत तर नेहमी निरोगी ठेवतात. डायबिटीसच्या रुग्णांसाठी फायदेशीर. जर शरीरास योग्य प्रकारे शिजवलेले आणि पौष्टिक समृद्ध अन्न मिळाले तर डायबिटीसही नियंत्रणात राहतो, जे मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप महत्त्वाचं आहे. इतकेच नव्हे तर बऱ्याच लोकांचा असा दावाही आहे की जेव्हा आपण मातीच्या भांड्यात पूर्णपणे शिजवलेले अन्न खाल्ले तर आपण लवकरच अधिक निरोगी वाटू शकता. एवढेच नव्हे तर मातीच्या भांड्यात बनविलेले अन्न खाल्ल्याने तुमची प्रतिकारशक्ती सुद्धा पूर्वीपेक्षा चांगली होण्यास सुरुवात होते. मसाल्यांचा वापर अनेकदा अन्न शिजवण्यासाठी केला जातो. हे मसाले आपल्या आरोग्यासाठीच फायद्याचे आहेत, त्याऐवजी ते आपल्याला अशी चव देतात जी जगात इतर कोठेही नाही. हेच कारण आहे की पूर्वज बहुतेक वेळा आपल्या स्वयंपाक केलेल्या अन्नाची पद्धत आणि चव याबद्दल सांगत असत. जर आपण या मसाल्यांसह मातीच्या भांड्यात अन्न शिजवले तर त्याला मातीचा एक वेगळाच फ्लेवर येईल आणि जेवणाचा आनंद वाढेल. स्वयंपाक योग्य कशी करायची? मातीचा तवा जर काचऱ्या इत्यादीसाठी वापरणार असाल किंवा टोप कढई अशी भांडी 24 तास बुडवून झाल्यावर धुवून पुसून कोरडी करावी आणि त्यावर तेल घालून मोठा कांदा लाल करावा. दुसरे महत्त्वाचे म्हणजे भांडे कधीही गॅसवर तेल घालूनच गरम करायचे.
आधी गरम करू नये, ती फुटू शकतात. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत व एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला तर आता गणितात महत्वाचे एक दोन 21.